प्रभाग क्रमांक 26 मधून भाजपचे रामदास मेदगे निवडणूक रिंगणात. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून प्रभाग क्रमांक 26 ड मधून भारतीय जनता पार्टीचे अनुभवी व कार्यक्षम नेतृत्व रामदास मेदगे यांनी उमेदवारी दाखल केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते समाजकार्यात सक्रिय असून गोरगरीब व गरजू नागरिकांसाठी केलेले त्यांचे कार्य उल्लेखनीय ठरले आहे.
तुम्ही जर बघितलं तर कमीत कमी 30 ते 35 वर्षापासून हा आमचा प्रभाग जो आहे नाशिक महानगरपालिकेमध्ये आलेला आहे आणि एवढ्या वर्षामध्ये म्हणजे इतके वर्ष झाले नाशिक महानगरपालिकेमध्ये हा प्रभाग आलेला असतानाही आमच्या प्रभागामध्ये तुम्ही जर बघितलं की एखाद्या ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही गेले तर तिथं ही तुम्हाला खूप चांगल्या प्रकारच्या सुविधा भेटतील. म्हणजे अशा दर्जाचा आमचा प्रभाग आहे. म्हणजे अशी अवस्था आमच्या इथल्या मागील नगरसेवकांनी करून ठेवलेली आहे की एखाद्या ग्रामपंचायतीपेक्षाही खालच्या दर्जाच्या सुविधा आमच्याकडे भेटतात. तर मी म्हणजे एक मी युवक म्हणून माझ्या अपेक्षा खूप मोठ्या आहे प्रभागासाठी करण्यासाठी. पण सर्वप्रथम म्हणजे आमच्या प्रभागामध्ये ज्या मूलभूत सुविधा पाहिजे, जे ते रस्ते असतील, लाईट असतील, गटर असतील आणि ह्या सगळ्या सुविधा ज्या आहे ह्या मूलभूत सुविधा आहे आणि 35 वर्षामध्ये या सुविधा आमच्याकडे म्हणजे सुटलेल्या नाही. आमच्या इथे जर तुम्ही बघितलं तर सर्व कामगार वर्ग आहे आणि कामगार वर्ग असल्याकारणाने आमच्याकडे महिला आणि घरातील दोन्ही दोन्ही म्हणजे स्त्री असेल, पुरुष हे दोन्ही सकाळी 9 वाजता घराच्या बाहेर पडता आणि आपल्या कुटुंबाचा निर्वाह करण्यासाठी ते जवळच असले अंबड MIDCमध्ये ते जातात. हे सर्व करत असताना त्यांना सकाळचं जीवन खूप दगदगीचं असतं. तर याच्यामध्ये सर्वात मोठी समस्या जी आमच्याकडे आहे पाण्याची समस्या आहे. तर सकाळी उठून त्यांना आपल्या मुलांना शाळेचं आवरायचं आणि आपले स्वतःच्यासाठी कामाला जाण्यासाठी आवरायचं, हे सगळं आवरत असताना सगळ्या गोष्टीला तोंड देत असताना पाण्यासारखी जी समस्या आमच्याकडे नाशिक महानगरपालिकेमध्ये आमचा प्रभाग असताना पाण्यासारखी खूप मोठी समस्या आहे. तर मी सर्वप्रथम ह्या पाण्याची समस्या सोडवणार आणि जे रस्त्याचे आमच्याकडे तुम्ही जर बघितले आजही आमच्या प्रभागामध्ये कच्चे रस्ते आहे, आजही आहे कच्चे रस्ते आहे. ते रस्त्याचा जो विषय असेल, ते रस्त्याचा विषय असतील, पाण्याचे विषय असतील, ड्रेनेजचा विषय असतील, जे ओव्हरलेट जे लाईट असतील, तारा असतील, त्या तारा भूमिगत करण्याचा विषय असेल.
नक्कीच आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं कामं करणार असं उमेदवार आपल्याला सांगत आहेत. आपण आणखी काही प्रतिक्रिया घेणार आहोत. भाऊ, काय सांगाल, आज सरांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, ते मैदानात आहेत, काय प्रतिक्रिया?
नमस्कार, माझं नाव अनिल आव्हाड. मी प्रभाग क्रमांक 26 या जनतेला एकच विनंती करत आहे की त्यांनी इथून मागे ज्या उमेदवारांना निवडून दिले त्यांनी काही व्यवस्थित कामं वगैरे प्रभागामध्ये काही केलेले नाही. तर माझं एकच विनंती आहे की त्यांनी नवीन तडफदार उमेदवार असा निवडून द्यावं की त्या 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 त्याच्यामार्फत त्याच्या कामाची उमेद असते, त्यामार्फत त्यांनी प्रभागात विविध कामे करून घ्यावी. असं नवीनच.
नवीनच आपले रामदास भाऊ मेदगे यांना निवडून देऊन आणि आपला प्रभागाचा विकास पूर्ण करून घ्यावे त्याच्या हस्ते, हीच मला प्रभागाच्या जनतेला विनंती आहे. आणि त्यांनी त्याच्या मागे हमेशा त्याला निवडून आणून त्याच्या मागे उभे राहावे, हीच विनंती मी प्रभाग 26च्या जनतेला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नक्कीच आणखी काही आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. भाऊ, काय सांगाल, सरांना उमेदवारी मिळाली आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे?
प्रथमतः भाऊंना तिकीट भेटलं त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो व सर्व मित्रपरिवार त्या दिवशी इतका खुश होता की त्याला अनगणित शब्द आम्हाला हे नाही करता येणार, एवढा मित्रपरिवार खुश होता. या माध्यमातून प्रभाग क्रमांक 26 येथील जनतेने रामदास भाऊ मेदगे यांना निवडून द्यावे व आपल्याला आपला जो खुंटलेला विकास आहे तो तयार करून घ्यावा.
नक्कीच. भाऊ, काय वाटतं आपल्याला, सरांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, त्या आज निवडणुकीच्या मैदानात आहेत, काय प्रतिक्रिया आपली?
सर, मी आशीर्वाद नगरमधून आशीर्वाद नगरचा नागरिक आहे. प्रभाग 26मध्येच राहतो. आमच्याकडे अजूनही रस्त्याच्या खूप समस्या आहेत. आमच्याकडे पाण्याची टाकी झाली 3-4 वर्षापूर्वी, तर अजूनही त्या पाण्याच्या टाकीत पाण्याचा एक थेंबही जात नाही आहे. म्हणजे अशा भरपूर समस्या आहेत की ज्या मागील नगरसेवकांनी कुठल्याही प्रकारच्या केलेल्या नाही आहेत. आणि त्याच्यासाठी मी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या रामदास भाऊ यांच्या मागे उभं राहून मी आपल्या प्रभाग क्रमांक 26मधल्या सर्व जनतेला हेच सांगू इच्छितो की आपला नवीन चेहरा आहे आणि नवीन सामान्य कुटुंबातील माणसाला कधीही आपण हाक मारली आणि आपल्या सेवेला ते हजर राहणारे असे एकमेव उमेदवार आहेत, तर त्यांना आपण सपोर्ट करावा अशी माझी सगळ्या जनतेला विनंती आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की उमेदवारांनी आत्ताच आपल्याला सांगितले आहे की निवडून आल्यानंतर जी बाकीची पेंडिंग कामं आहेत ही नक्कीच पूर्ण करेन असा शब्द या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. कॅमेरा पर्सन संदीप गाडेंसह दादासाहेब उबाळे, NASHIK VARTA NEWS, Nashik.